नमस्कार, welcome back to my channel. तर छान असं पावसाचं वातावरण झालेलं आहे पुण्यात सध्या भर दुपारच्या वेळेत. तर झाडं असे छान दिसतात आहेत, त्यामुळे मूड झाला कॉफी पिण्याचा. त्यासाठी मी ट्राय केली आज काहीतरी वेगळे नवीन टाईपची कॉफी, म्हणजे कॅफे स्टाईलमध्ये. चला तर बघूया रेसिपी. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. त्यासाठी मी घेतलेलं आहे कॉफी पावडर आणि साखर. ते छान असं ब्लेंड करणार आहे. त्यामध्ये टाकायचे आहेत आईस क्यूब्स, कारण छान असं त्याला कन्सिस्टन्सी आली पाहिजे ते मिक्सचरला. तर ब्लेंड करून झालेलं आहे माझे मिक्सचर. थोडं बर्फ जास्त झाल्यामुळे थोडंसं पातळ झालेले आहे. एकीकडे मी दूध तापवलेलं आहे, ते आता मी त्यामध्ये टाकणार आहे. तर पहिलं मी त्यामध्ये केलेलं मिश्रण टाकणार आहे थोडं. खूप क्रीमी असं मिक्सचर झालेलं आहे. त्यामध्ये मी टाकलं आहे दूध. दूधने एक छान त्याला असं हे येतं कलर आणि टेस्ट. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही कमी वापरू शकता दूध. त्यामध्ये अजून थोडं मिक्सचर ॲड करायचं आहे आणि छान अशी कॉफी तयार होते. तर यावर मी आता थोडंसं स्प्रिंकल करणार आहे कॉफी पावडर. छान अशी माझी कॉफी झाली आहे रेडी. मी करते एन्जॉय. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि बेल आयकनला हिट करा.